डोंबिवलीजवळील सत्तावीस गावांच्या ग्रामपंचायतीत काम करणाऱ्या तब्बल चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सेवेत कायम करण्याची प्रक्रिया वेगात सुरू झाली आहे. मात्र या कर्मचाऱ्यांची नियुक्ती देताना मूळ पालिका कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती आणि अन्य प्रक्रियेत अन्याय होऊ नये यासाठी आधी प्रशासनाकडून पालिकेचा आकृतीबंध आणि आस्थापना पदसंख्या वाढवून घ्यावी, अशी मागणी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे अध्यक्ष बाळ हरदास यांनी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांकडे केली आहे. सत्तावीस गावे पालिकेत समाविष्ट झाल्यानंतर या ग्रामपंचायतीतील कर्मचारी मागील पंधरा वर्षांपासून कंत्राटी पद्धतीने सेवा बजावत आहेत. अनेक वर्षांपासून हे कर्मचारी पालिकेत कायमस्वरूपी सामावून घेण्याची मागणी करतायत. गेल्या दोन वर्षात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शासन आणि पालिका स्तरावर सातत्याने पाठपुरावा करून या चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय. भविष्यात पदोन्नती संदर्भात अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून अध्यक्ष बाळ हरदास, सरचिटणीस सचिन बासरे, कार्याध्यक्ष अजय पवार आणि उपाध्यक्ष सुरेश तेलवणे यांनी नगरविकास विभागाला लेखी पत्र पाठवले. या पत्रात स्पष्ट करण्यात आलंय की सत्तावीस गावातील चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना पालिका आस्थापनेत कायमस्वरूपी पदस्थापना देण्यासाठी शासनाकडून योग्य मार्गदर्शन मिळावे. The Police News Bureau, Mumbai.